नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अपात्री आणि अविचाराने केलेले दान हे आपल्या जीवनात सर्वनाश करीत असते, हे मी एक बोधकथेद्वारे तुम्हाला सांगणार आहे. स्वामी महाराज म्हणतात की कोणतेही दान करताना आपल्या उजव्या हाताने जर दान केले तर डाव्या हाताला कळू देऊ नये. पण ते दान करत असताना आपण कोणाला करत आहोत, काय देत आहोत आणि आपण दिल्यानंतर जे दान घेणारा जो व्यक्ती आहे तो त्याचा व्यवस्थित वापर करेल का, की त्याचा तो जे काही आहे वाईट गोष्टींमध्ये ते दान लावणार, मग त्याचंसुद्धा पाप आपल्या माथी येतं. म्हणून दान करताना शक्यतो आपण आपल्या उघड्या डोळ्यांनी आणि विचार करून दान केले पाहिजे. मग त्यासाठी मी तुम्हाला एक बोधकथा सांगते. एक लाकूड तोड्या होता, त्याच्याकडे कुऱ्हाड होती. तो रोज झाडे कापीत असे. पण मग एक दिवस काय झाले, त्या कुऱ्हाडीचा जो दांडा असतो तो त्याच्याकडे नव्हता. मग तो कुऱ्हाडीचा दांडा म्हणजे दांडा लाकडाचा असतो ना, मग ते लाकूड शोधण्यासाठी तो जंगलात गेला आणि तिथं भरपूर झाडे होती. मग त्या झाडांना त्याने विनंती केली की माझी ही कुऱ्हाड अशीच पडलेली आहे, मला त्यासाठी दांडा बनवायचा आहे, म्हणून तुमच्यापैकी कोणीतरी मला एक छान म्हणजे चांगल्यात चांगलं प्रकारे जे लाकूड असतं ते तुम्ही द्या, अशी मी तुम्हाला विनंती करतो. हे सर्व झाडांनी ऐकले आणि का झाले काय, सर्व झाडांनी विचार विनिमय केला आणि त्यांच्यामधील जो एक चांगलं झाड होतं त्या झाडाच्या एक फांदी होती, ती फांदी त्या लाकूड तोड्याला दिली. मग त्याने ती फांदी घरी नेली, त्याची छान कटाई केली आणि आपल्या कुऱ्हाडीचा दांडा त्याने छान तयार केला व कुऱ्हाड त्याच्यामध्ये घातली. झालं. मग ते दुसऱ्या दिवशी तो आला आणि तो त्याच्या कामाला लागला. मग तो काय काम करणार, कुऱ्हाड कशासाठी असते तर झाडे कापण्यासाठी. मग तो एक एक झाडे कापू लागला आणि आडवी पडू लागली झाडे. हे बघून सर्व झाडांना डोळ्यात पाणी आले आणि त्यातला एक जो झाड होतं ते म्हटलं की बघा, आपण आपली जी काही काम होतं ते केलं, पण ते आपण दुसऱ्यांच्या भल्यासाठी आपण ते केलं, पण त्यामुळे आपलाच सर्वनाश होत आहे, हे चुकीचं आहे. म्हणून हे जे काही नाश होत आहे त्याला आपणच कारणीभूत आहोत. आपल्यापासूनच मिळालेले जे काही लाकूड आहे त्या लाकडाचा त्याने दांडा बनवला आणि त्या कुऱ्हाडीनेच आपला तो सर्वनाश करत आहे. बघा, हे झाडांना सुद्धा समजले. म्हणजे काय, स्वामी महाराज म्हणतात की बाहेरचे जग कसंही असो, आपण आपल्या मनामध्ये जर चांगले विचार ठेवले, चांगले आपलं मन जर चांगलं ठेवलं तर नक्कीच जे काही बाहेरचे आपल्यावर आघात करतात किंवा बाहेरचं जे सृष्टी असते, लोकं असतात, त्या लोकांमध्ये आपण जातो तेव्हा त्यांचा परिणाम आपल्यावर होऊ देऊ नये. आपण आपल्या मन म्हणजे प्रसन्न ठेवावे किंवा अतिविचारांनी आपले मन भरू नये. तसेच जे काही आपण दान करतो ते दान आपण कोणाला करत आहोत, काय करत आहोत आणि आपण ते दान केल्यानंतर तो व्यक्ती त्याचा व्यवस्थितपणे म्हणजे ते जे आहे ते आपण दिलेल्या दानाचा त्याने व्यवस्थित उपयोग केला आहे की नाही हे आपल्याला माहीत नसते. त्याने जर ते दान वाईट कर्मामध्ये लावले, वाईट कामासाठी ते पैसे खर्च केले तर नक्कीच त्या वाईट कामाचं जे काही पाप असेल ते आपल्या माथीसुद्धा येतं. उदाहरणार्थ आपण जर कोणाला काही पैसे दिले तर त्या पैशांनी तो जर काही वाईट गोष्टी खरेदी करून खात असेल, मांस असो, मच्छी असो किंवा मटण, चिकन, मग तो एखादा जीव आहे, त्या जीव त्याचा प्राण असतो, त्या प्राण मारून त्याचे तुकडे तुकडे करून ते खाणं, मग त्याचं किती पाप असेल ते आपल्या पैशांनी त्याने ते खरेदी केलेलं असतं, मग त्याचं पापसुद्धा आपल्याला लागेल. तसेच त्याच पैशांनी जर त्याने दारू पिली, काही व्यसन केले तर जे काही त्याचे दुष्परिणाम किंवा पाप असतं ते आपल्या माथीसुद्धा येत असतं. म्हणून दान करताना शक्यतो आपण जर अन्नदान केले तर नक्कीच ते अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान असते. आपण कोणाला तरी जीव घालावे, बिस्किट द्यावे, चहा पाजावी, पाणी द्यावे, शक्यतो ते आपल्यासमोर त्यांनी खाऊन मोकळे होणं हे चांगले होईल. का कारण जरी आपण अन्न दिले आणि त्याला भूक नसेल किंवा काही नसेल, त्याने ते अन्न टाकून दिले, मग तो जो अन्नाचा अपमान असतो तो अन्नाचा अपमानाचं जे काही पाप आहे ते सुद्धा आपल्याला मिळेल. म्हणून शक्यतो दान हे आपण विचार करूनच करावे. मग माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.